मित्रांनो, नुकतंच पावसाळी अधिवेशन जे झालेलं आहे विधानसभेचं, त्यामध्ये निर्णय झालेला आहे की दिव्यांग बांधवांना पंधराशेवरून पंचवीसशे रुपये अनुदान देण्याबाबत, परंतु अजूनही पंचवीसशे रुपये अनुदान जे आहे ते लाभार्थ्यांना मिळालेलं नाही आहे. तर आता हे अनुदान देण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एकदम हे अनुदान जे की जे कोणी खरे दिव्यांग बांधव असतील त्यांनाच मिळालं पाहिजे, यासाठी जी काही प्रोसेस आहे ते सुरू आहे. आणि त्याच अनुषंगाने त्याचाच एक भाग म्हणून याची यू डी आय डी जी काही कार्ड आहे त्याची ई के वाय सीची प्रोसेस जी आहे ते सुरू आहे, झालेली आहे. या अंतर्गत तुम्हाला तुमची यू डी आय डी कार्डची जी काही ई के वाय सी आहे ती करून घ्यायची आहे. या के वाय सीमुळे तुम्हाला दोन फायदे होतील. एकतर तुमचं U D I D card जे आहे ते सुरू राहील. जर तुम्ही के वाय सी केली नाही तर तुमचं U D I D card बंद होऊ शकते आणि परिणामी तुम्हाला जे काही लाभ आहे दिव्यांगांना मिळणारा तो तुमचा लाभसुद्धा बंद होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायची आहे. आणि दुसरं म्हणजे ही ई के वाय सी केल्यामुळे सरकारच्या सुद्धा लक्षात येईल की खरे नेमकं दिव्यांग बांधव कोण आहे. जे कोणी खोटे दिव्यांग बांधव असतील त्यांचा जे काही लाभ आहे ते किंवा त्यांना इथून पुढे लाभ मिळणार नाही. त्यामुळे आता तुम्हाला सुद्धा जर या पंचवीसशे रुपये जे काही दि-, दिव्यांगांना लाभ दिला जातो याचा लाभ घ्यायचा असेल तर तुमची यू डी आय डी कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. आणि मग हे केल्यामुळे जे आहे ते ऑटोमॅटिकच जे कोणी बोगस दिव्यांग असतील त्यांचा लाभ जे आहे ते ऑटोमॅटिक बंद होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी ई के वाय सी कशा पद्धतीने केली जाते याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज आणि तुम्ही पाहता समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, यासाठी तुम्हाला जे काही स्वावलंबनचा पोर्टल आहे या पोर्टलवरती यायचं आहे आणि पी डब्ल्यू डी लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला इनरोलमेंट नंबर किंवा तुमच्याकडे U D I D number असणं गरजेचं आहे. तो नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकून ॲप्लिकंटची जो काही कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. सक्सेसफुल लॉग इन झाल्यानंतर इथे ॲप्लिकंटचा फोटो वगैरे दाखवेल आणि ॲप्लिकंट ॲप्लिकेशनचं स्टेटस आहे तिथे ज्यांचं डिस्पॅच झालं असेल कार्ड त्यांचं डिस्पॅच दाखवेल आणि त्यांची जी काही बाकीची माहिती आहे U D I D number, generation date, name of the applicant, gender, date of birth, disability type, disability percentage किती आहे, अशा पद्धतीची काही पर्सनल माहिती तुम्हाला या ठिकाणी शो होणार आहे या फोटोच्या बाजूला. तर ते माहिती तुम्हाला एकदा क्रॉस चेक करून घ्यायची बरोबर आहे की नाही. खालीच तुम्हाला तसंच इथे मोबाईल नंबर अपडेट करण्याचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. ज्यांना मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल ते इथून करू शकता, ईमेल I डीसुद्धा करू शकता आणि खाली तुम्हाला ॲड्रेससुद्धा दाखवण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो आता हे झालं समोरचे ऑप्शन. त्यानंतर लेफ्ट साईडला जर तुम्ही पाहिलं यामध्ये भरपूर असे ऑप्शन दिलेले आहेत. यामध्ये आधार नंबर अपडेट करण्याचा ऑप्शन आहे, disability, date of birth update, date of birth update करायची असेल तर ते मोबाईल नंबर, त्यानंतर update email I D, update address, अशा पद्धतीचे विविध ऑप्शन तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर अपडेट जेंडर, त्यानंतर अपडेट ई के वाय सी. तर आता आपल्याला अपडेट ई के वाय सीवरती क्लिक करायचं आहे के वाय सी करण्यासाठी. त्यानंतर your Aadhaar number, जो की बारा अंकी नंबर आहे आधार नंबर, तो टाकून इथे टर्म्स ॲक्सेप्ट करून जनरेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या यासाठी तुम्हाला तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, नसेल तर तुम्हाला लिंक आधी करून घ्यावं लागेल. जसं तुम्ही इथे जनरेट ओ टी पीवरती क्लिक करसाल त्यानंतर तुमच्या आधारला जो नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी येईल, ते ओ टी पी इथे टाकून तुम्हाला व्हॅलिडेट करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमची जी काही के वाय सी आहे ती इथे होणार आहे. अशा पद्धतीने हे के वाय सी फार महत्त्वाचं आहे. तसेच तुम्हाला त्या डेट ऑफ बर्थ जर कोणाची चुकीची असेल यू डी आय डी कार्डवरती तर ते करेक्शन करायचं असेल तर अपडेट डेट ऑफ बर्थवरती क्लिक करून जी काही बरोबर डेट ऑफ बर्थ आहे ते टाकायची आणि प्रूफ याच्यामध्ये जोडायचा आहे. काय आहे तुमच्याजवळ proof date of birth correction करण्यासाठी आणि ते कशामुळे तुम्ही चेंज करताय तर तुम्ही तिथे कारणसुद्धा येणार आहे की चुकीची डेट ऑफ बर्थ आहे म्हणून, अशा पद्धतीने. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस जर चेंज करायचा असेल तर अपडेट ॲड्रेसवरती क्लिक करायचं आहे. करंट ॲड्रेस दाखवेल. त्यानंतर तुम्हाला न-, कोणता ॲड्रेस तुमचा बरोबर आहे तो ॲड्रेस इथे टाकायचा आहे आणि जनरेट ओ टी पी करून तुम्हाला आधी तुमचा जे काही ऑथेंटिकेशन आहे ते करून घेतील, ते व्हेरिफिकेशन करून घेतील आणि त्यानंतर तुम्हाला जे काही ॲड्रेस चेंज करण्यासाठी जे काही प्रूफ देणार आहात तुम्ही ते प्रूफ तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ॲड्रेस चेंजसाठीची रिक्वेस्टसुद्धा तुम्ही टाकू शकता. जर प्रूफ बरोबर असेल डॉक्युमेंट तर मग तुमचा ॲड्रेससुद्धा चेंज करून दिले जातील. अशा पद्धतीचे विविध असे ऑप्शन दिलेले आहेत. जसं सरेंडर करायचं असेल तर कार्ड सरेंडर करू शकता, डाउनलोड करायचं असेल U D I D card download करू शकता, त्यानंतर सर्टिफिकेट डाउनलोड करायचं असेल तर सर्टिफिकेटसुद्धा इथूनच तुम्ही डाउनलोड करू शकता. लॉस्ट झालं असेल तर लॉस्टसुद्धा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. अशा पद्धतीने विविध ऑप्शन तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर तुमचा फॉर्म डाउनलोड करायचा असेल तर फॉर्मचे सुद्धा इथे तुम्हाला दिसणार आहे. डाउनलोड ॲप्लिकेशनसुद्धा इथूनच तुम्ही करू शकता. अशा पद्धतीचे भरपूर असे ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जे कोणी दिव्यांग बांधव असतील त्यांच्यामध्ये ही माहिती शेअर करा. अशा पद्धतीने तुम्हाला जी काही ई के वाय सीची प्रोसेस आहे लवकरात लवकर कंप्लीट करून घ्यायची आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.